जगाला सर्वप्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटात देहाच्या धुंदीत झुंज करून स्वराज्य मिळवणारे छत्रपती शिवाजी महाराज, नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी यासारख्या अभंगाच्या माध्यमातून बहुजन समाजाला सातशे वर्षापूर्वी शब्दाची महती सांगितली ते संत शिरोमणी नामदेव महाराज. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दांचीच आमुच्या जीवाचे जीवन, शब्दांचीच वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दांचीच गौरवे पूजा करू यासारख्या अभंगाच्या माध्यमातून बहुजन समाजाला चारशे वर्षापूर्वी शब्दाची महती सांगितली ते संत जगद्गुरु तुकोबाराया. आपल्या वाणीच्या आणि शब्दाच्या माध्यमातून तुकोबारायांच्या गाथा बहुजन समाजापर्यंत पोहोचवल्या ते संत जगनाडे महाराज. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता सावित्री, माता रमाई या सर्व महामानवांना आणि महामातेंना मी पूर्वा विलासराव गांजरे सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करते. जे वर्तनीय होतं ते वाचनीय किंवा श्रवणीय केलं आणि जे निव्वळ वाचनीय किंवा श्रवणीय असावं ते मात्र वर्तनात आणलं म्हणून परिवर्तन नाही. या समाजाचं सर्वात मोठं नुकसान जर कोणी केलं असेल ना तर ते कोण्या वाईट लोकांनी नाही केलेलं. या समाजाचं नुकसान वाईट लोकांच्या सक्रियतेनं जितकं केलं त्याही पेक्षा जास्त सज्जनांच्या निष्क्रियतेनं केलं. वाईट तर कालही सक्रिय होते, आजही आहे, उद्याही असतील, पण स्वतःला सज्जन समजणारी माणसं कमालीची निष्क्रिय झाली. मला नाही त्याचं, त्याचं तो बघेल ही जी भावना मनात आली ना तिथून समाजाचं नुकसान व्हायला लागलं. आणि येणाऱ्या पिढीनं अशा कामांमध्ये सक्रिय व्हावं असा आदर्श आपण येणाऱ्या पिढीसमोर ठेवणार आहोत का? आपण काय सांगायचं, आम्ही कुठला आदर्श येणाऱ्या पिढीसमोर ठेवणार आहोत? काश्मीरच्या स्वातंत्र्य लढ्यात आम्ही व्हॉट्सअपवर सैनिक होतो. आम्ही फेसबुकची अशी भिंत लढवली, अशा कमेंट, अशा पोस्ट, काय ते चिरफाड, काय ते चॅटिंग. आम्ही कुठला आदर्श येणाऱ्या पिढीसमोर ठेवणार आहोत? आणि आदर्श हा बोलण्यातून निर्माण होत नाही, आदर्श निर्माण होतो तुमच्या वागण्यातून, तुमच्या कर्तृत्वातून आणि तुमच्या आचरणातून. घरात पाटी लिहून ठेवायची, व्यसन करू नये. आणि घरी गेल्यावर पोरालाच सांगायचं, जा जरा बारवर, एक पॅक तूही मारून ये आणि एक माझ्यासाठी घेऊन ये. बापच पोराला सांगतो, जा चुलीवरून सिगरेट पेटून आण. आणि पोरगा अशी सिगरेट पेटून आणतो जशी ऑलिम्पिकची ज्योत. माझा बाप जादूगार आहे, माझा बाप कानातून धूर काढतो, नाकातून धूर काढतो, हे सगळ्या गावात सांगतो. माझा बाप जादूगार आहे. हे शिकवले का ज्ञानोबा तुकोबा चोखोबांनी आम्हाला? शेतकऱ्यांना पहिली कर्जमाफी माझ्या थोर संत तुकोबा रायांनी दिली, पण त्या कर्जमाफीची कोणती टीव्हीवर ॲडव्हर्टाईज नाही, कोणत्या बॅनर पोस्टरसाठी खर्च केला नाही. आज शेतकरी शेतकऱ्याच्याच भरोशावर देश चालतो, त्याचाच माल त्यालाच नेते सांगतात आम्ही दिली कर्जमाफी, आम्ही मिळून दिली मदत. त्यांचे लाखो रुपयांचे फ्लॅक्स, लाखो रुपयांचे ॲडव्हर्टाईज. कुठे नेऊन ठेवलाय देश, कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? आमच्या नेत्या नेत्यातच खोक्यांच्या भाषा सुरू झाल्या. शेतकरी शेतमजुरांचे रक्त पिल्या जात आहे, म्हणून आज आम्हाला संतांच्या गीतेची, गाथेची, आपल्या धर्मग्रंथांची गरज भासत आहे. तुकाराम महाराज म्हणाले होते, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजचे युवक पाहतो आहे आपण, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. मला असं वाटतं की आजच्या युवकाचा विचार असा असायला हवा, आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारीस टाकू मारून, गोरगरिबांना सोबत धरून, तेव्हाच म्हणू स्वतःला या देशाचे तरुण. या मातीत जन्माला आलेल्या ज्ञानोबा तुकोबा चोखोबांनी या मातीलाच नाही तर संपूर्ण जगाला ओरडून सांगितलं की बाबांनो, वागायचं कसं, बोलायचं कसं आणि चालायचं कसं. पण आज याच मातीत जन्माला आलेल्या माणसाला आपल्याला सांगावं लागतं, या मातीसाठी गोळ्या झेलू नको, या मातीसाठी फासावर जाऊ नको किंवा आणि माती घाण करू नको, हे सांगायची वेळ आली आहे. देवीला आई समजून जगणारी खूप आहे, पण देवी देवतांसारख्या आई वडिलांना समजून घेणारे या जगात खूप कमी आहे. बापानं पोरीकडे पाहिलं तरी पोरीला कळायला पाहिजे, माझा बाप माझ्यासाठी हे करतो, मला चुकवून चालणार नाही. बापानं पोराच्या पाठीवर थाप मारली तरी पोराला कळायला पाहिजे, माझं जे चाललंय ते जरा चुकीचं आहे, बापाच्या फार वेगळ्या अपेक्षा आहेत माझ्याकडनं.
पण त्यासाठी किमान ती भाषा, किमान तो संवाद आपल्याला येणाऱ्या पिढीसमोर मांडावा लागेल. येणारी पिढी आपल्यापेक्षा खूप पुढची आहे. जर आपण येणाऱ्या पिढीला वेळ दिला नाही, त्यांच्याशी आपण जर संवेदनशील नातं नाही टिकू शकलो, तर ही येणारी पिढी सुद्धा आपल्याला वेळ देणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. घराघरात कथा सुरू आहे, त्यातीलच एका घरातील कथा मी तुम्हाला सांगू इच्छिते.